स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
बंदोबस्त त्यांना आहे तसं आम्हाला पण पाहिजे.
हा, चला तुम्ही काढा बंदोबस्त.
घ्या ताब्यात त्यांना, गाडीत टाकून आम्ही येतो तुमच्या बरोबर.
हा बघा, शेतकऱ्यांचा विषय आहे. संघटनेच्या वतीनं श्री श्री रविशंकर राजेवाडी या कारखान्यावर ऊस दरासाठी आंदोलन सुरू आहे आणि या कारखान्याच्या वा- कारखान्याची ऊस वाहतूक आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रोखून धरलेली आहे. या कारखान्याची पहिली उचल सत्तावीसशे रुपये आहे. जोपर्यंत तीन हजार रुपये जाहीर केली जात नाही तोपर्यंत कारखान्याचं एकही वाहन गाळपासाठी आज जाऊ देणार नाही असा निर्धार स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाला आमची विनंती आहे, पोलिसांना आमची विनंती आहे, आम्हाला जास्त वेळ हे करायला भाग पाडू नका, अन्यथा आम्ही गव्हाणीत घुसू, गव्हाणीत उड्या मारू, कारखाना बंद पाडू. त्यामुळं तात्काळ दर जाहीर करावा, अन्यथा हे आंदोलन आणखी वेगानं आणि तीव्र गतीनं आम्ही सुरू करू. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आहे. दो दोन मिनिटं. सांगली जिल्ह्यात प्रचंड एवढं मोठं आंदोलन झालं, आम्ही तुमच्याकडे कधी आलो का? हा, तुम्ही या टोकाला आहे, तुम्ही म्हणजे सेमी सोलापूर, सेमी सांगली आहे, आम्ही तुमच्याकडे लक्ष दिलं का? ऐक ऐका, तुमचा हंगाम सुरळीत सुरू सुरू झाला, बरोबर? आता तुम्ही त्यात पण आम्ही दुर्लक्ष केलं, याचा अर्थ तुम्ही सत्तावीसशे पंचवीसशे जर दर द्यायला लागला तर आम्ही एवढं दुर्लक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना करू शकणार नाही.
महेश, मला एक
त्या ऐका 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 तुमचं ऐका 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 हा ऐका.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
अहो, तसलं पुकरायची काय गरज आहे आपल्याला?
त्यामुळं हा त्यामुळं एवढं दुर्लक्ष आम्ही आता तुम्ही जर सत्तावीसशेच दर द्यायला लागला तर हा आमचं पण अपयश आहे.
समोरासमोर असणार पोखरून काय कामाचं?
त्यामुळे तुम्ही आता आकडा सांगा, नाहीतरी आम्ही सगळे गव्हाणीत जाऊन बसणार.
आकडा जाहीर करा, हाय असं आकडा जाहीर करा.
हा हा हा
माझं असं एक मत आहे बरं का, तुम्हाला
गेल्या बारचे एकशे साठ.
हो का?
सगळ्यांना मान्य आहे की
मी तुम्हाला तुम्हाला हे पण मी हे दिले की तुम्ही हे बघा, शेवटी तुम्ही व्यावसायिक आहे, तुम्हाला कॅल्क्युलेशन आहे, बरोबर का? तुम्ही हा तुम तुम्हाला कॅल्क्युलेशन आहे, म्हणजे विदाउट
बंदोबस्त त्यांना आहे तसं आम्हाला पण पाहिजे.
हा चला तुम्ही काढा बंदोबस्त.
घ्या ताब्यात त्यांना, गाडीत टाकून आम्ही येतो तुमच्या बरोबर.
हा बघा, शेतकऱ्यांचा विषय आहे.
तुम्ही आमचा बी विचार करा, त्यांचा त्यांच्यासाठी आलाय पांढऱ्या कपड्यांसाठी, पोटऱ्यांसाठी.
हा हा
आम्ही त्यांचं नुकसान करणार नाही, आम्ही फक्त गव्हाणीत बसणार साहेब.
जिल्ह्यात जिल्ह्यात कुठल्याच कारखान्याला एवढा बंदोबस्त नाही, तुम्ही इथं बंदोबस्त घेऊन आलाय,
आम्ही त्यांचं काय नुकसान करणार, आम्ही गव्हाणीत बसणार फक्त.
खोटे आश्वासन तारखा देऊन काय होणार नाही.
म्हणजे तुम्ही पैसे घेतलेत काय त्यांचं?
आजच्या आज निर्णय काय ते असेल ते पाहिजे आम्हाला, निर्णय द्या.
एकशे साठ रुपये दिवाळीच्या टायमाला देतो म्हणली गेल्या वर्षी, ह्यांनी दिलेच नाही तर लोक तर आशा बसली होती.
साहेब, त्यांना ताब्यात घ्या, गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
हा, आणि
आम्ही आम्ही आहे सा-
आता
एकतीस रुपये.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.